महाराष्ट्राच्या मातीत ज्यांचं नाव कायमस्वरूपी कोरलं गेलं आहे ते छत्रपती शिवाजी महाराज. त्यांचा इतिहास म्हणजे आपल्या स्वाभिमानाचा, स्वराज्याचा आणि धैर्याचा अखंड प्रवास. पण जेव्हा हाच इतिहास सिनेमाच्या पडद्यावर येतो तेव्हा कधी प्रशंसा तर कधी वादाचं वादळ उठतं. असंच काहीसं घडतंय राष्ट्रीय पुरस्कार विजेते दिग्दर्शक राज मोरे यांच्या खालिद का शिवाजी या चित्रपटाभोवती. ट्रेलर रिलीज झाल्यापासून हा सिनेमा चर्चेत आहे, पण कारणं मात्र वेगळीच. काहींच्या मते हा सिनेमा शिवरायांचा गौरव करतो, तर काहींच्या मते यात इतिहासाची मोडतोड केली गेली आहे. मग नेमकं काय आहे या वादाचं मूळ आणि का उठलाय हा गोंधळ, चला जाणून घेऊया. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. सध्या सगळीकडे खालिद का शिवाजी या चित्रपटाची चर्चा आहे. हिंदू महासंघासह अनेक हिंदुत्ववादी संघटनांनी या सिनेमावर आक्षेप घेत थेट बंदीची मागणी केली आहे. त्यांचं म्हणणं आहे की या चित्रपटात छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास चुकीच्या पद्धतीने मांडला गेला आहे. विशेषतः काही संवाद आणि ऐतिहासिक दाव्यांनी याला वादग्रस्त बनवलं आहे. निर्मात्यांनी एक सविस्तर निवेदन जाहीर करत सांगितलं, आमचा हेतू कोणाच्याही भावना दुखावण्याचा नाही. प्रेक्षकांचा विचार करून आम्ही वादग्रस्त संवाद काढून टाकण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. वंदे मातरम, जय शिवराय. मग प्रश्न असा आहे की नेमकं काय आहे या सिनेमाचं कथानक आणि त्यातून निर्माण झालेला वाद? हा सिनेमा एका मुस्लिम मुलाच्या खालिदच्या नजरेतून शिवरायांचा इतिहास मांडतो. खालिद हा पाचवीत शिकणारा मुलगा आहे. त्याला त्याच्या शाळेतल्या मित्रांकडून अफजल खान म्हणून चिडवलं जातं. सगळे मुस्लिम अफजल खानासारखे असतात का? शिवरायांचे शत्रूच असतात का? असे प्रश्न त्याच्या मनी येतात. या प्रश्नांच्या उत्तरासाठी तो शिवरायांच्या जीवन मूल्यांचा शोध घेतो. ही कथा ऐकायला साधी वाटते, पण यातूनच वादाचा जन्म झाला. सिनेमात असा दावा केला गेला आहे की शिवरायांच्या सैन्यात 35% मुस्लिम सैनिक होते आणि त्यांनी रायगडावर मशीद बांधली होती. या दाव्यांना ऐतिहासिक पुराव्यांचा आधार नसल्याचा आरोप हिंदू संघटनांनी केला आहे. त्यांच्या मते हे दावे शिवरायांच्या हिंदवी स्वराज्याच्या तत्वाला धक्का लावणारे आणि समाजात फूट पाडणारे आहेत. हिंदू महासंघ आणि हिंदू जनजागृती समिती यांसारख्या संघटनांनी या सिनेमावर तीव्र आक्षेप नोंदवले आहेत. त्यांनी सेन्सॉर बोर्डाला पत्र लिहून सिनेमावर बंदी घालण्याची मागणी केली आहे. त्यांचं म्हणणं आहे की शिवरायांनी स्वतः त्यांच्या सावत्र भाऊ व्यंकोजी राजांना पत्र लिहिलं होतं, तुर्क फौजेत ठेवले मग जय कसा मिळेल? यावरून शिवरायांचा दृष्टिकोन स्पष्ट होतो. तसंच त्या काळात धार्मिक जनगणना नव्हती, मग 35% मुस्लिम सैनिक असल्याचा दावा कोणत्या आधारावर? रायगडावर मशीद बांधल्याचा दावाही पुराव्यांशिवाय आहे, असं इतिहास तज्ज्ञ इंद्रजित सावंत यांनी सांगितलं. याच आधारावर संघटनांनी हा सिनेमा हिंदू समाजात गैरसमज पसरवणारा आणि शिवरायांचं खोटं चित्रण करणारा ठरवलं आहे. हिंदू महासंघाचे आनंद दवे यांचं म्हणणं आहे की सिनेमात शिवाजी महाराजांना धर्मनिरपेक्ष शासक म्हणून दाखवण्याचा प्रयत्न झालाय, जो त्यांच्या खऱ्या हिंदवी स्वराज्याच्या विचारांच्या विरुद्ध आहे. एवढंच नाही तर यवत पुणे येथे शिवाजी महाराजांच्या मूर्तीची तोडफोड झाल्याचा दाखला देत संघटनांनी असा दावा केलाय की सिनेमामुळे समाजात फूट पडू शकते. या वादाला उत्तर देताना निर्मात्यांनी एक निवेदन जाहीर केलं आहे. त्यात त्यांनी स्पष्ट केलंय की त्यांचा कोणाच्याही भावना दुखवण्याचा हेतू नव्हता. सिनेमाचा उद्देश फक्त मनोरंजन आणि शिवरायांचा गौरव करणं हा होता. वादग्रस्त संवाद काढून टाकण्याची प्रक्रिया सुरू झाली असून ते प्रेक्षकांच्या भावनांचा आदर करतात असं त्यांनी म्हटलं आहे. हा सिनेमा 8 ऑगस्टला प्रदर्शित होणार आहे आणि तो कान्स चित्रपट महोत्सवासाठीही निवडला गेला आहे. पण वादामुळे सिनेमाच्या प्रदर्शनावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. हिंदू महासंघाचे आनंद दवे यांनी तर थेट चित्रपटगृहांना हा सिनेमा दाखवू नये असं आवाहन केलं आहे. खरं तर शिवरायांचा इतिहास हा अनेकांसाठी प्रेरणादायी आहे. त्यांच्या सैन्यात मुस्लिम सैनिक होते हे खरं आहे. उदाहरणार्थ दर्या सारंग हे त्यांच्या नौदलाचे प्रमुख होते, पण 35% सैनिक मुस्लिम होते किंवा रायगडावर मशीद होती याला ठोस पुरावे नाही. कुलाबा गॅझेटियर मध्ये मशिदीचा उल्लेख आहे, पण त्याला इतिहासकारांचा पाठिंबा नाही. सिनेमाच्या नावावरही आक्षेप घेतला गेला आहे. खालिद का शिवाजी हे शीर्षकच भ्रामक आहे असं हिंदू महासंघाचं म्हणणं आहे. इतिहास तज्ज्ञ इंद्रजित सावंत यांनी सांगितलं, सिनेमाचं नाव ठेवताना आणि संवाद लिहिताना अधिक अभ्यासाची गरज होती. हा वाद इतक्या शमणार असं दिसत नाही. 5 ऑगस्टला महाराष्ट्र राज्य Marathi चित्रपट पुरस्कार सोहळ्यातही या सिनेमामुळे गोंधळ झाला. काहींनी तर सिनेमाच्या विरोधात थेट रस्त्यावर उतरण्याचा इशारा दिला आहे. दुसरीकडे निर्मात्यांनी संवाद बदलण्याचं आश्वासन दिलं असलं तरी हा सिनेमा प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल की सेन्सॉर बोर्डाच्या कात्रीत अडकेल हे पाहणं औत्सुक्याचं आहे. शिवरायांचा इतिहास हा प्रत्येक Marathi माणसाच्या हृदयात आहे, त्यामुळे त्यांचं चित्रण करताना निर्मात्यांनी अधिक काळजी घ्यायला हवी असं अनेकांचं मत आहे. तुम्हाला काय वाटतं, हा सिनेमा शिवरायांचा गौरव करतो की चुकीचा इतिहास मांडतो? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.